नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदरशी गोष्ट बघणार आहे. त्याआधी जिंकण्यासाठीच खेळायचं का याबद्दल मी तुम्हाला काही महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे प्ले टू विन. जिंकण्यासाठीच खेळायचं म्हणजे काय वाटेल ते करून जिंकायचं असं नाही. Winning means focusing on the game. जिंकण्यावर लक्ष म्हणजे खेळावर सगळं लक्ष केंद्रित व्हायला हवं. खेळताना सतत स्कोअर बोर्डवर लक्ष असेल आणि निकालांचेच ठोकताळे डोक्यात असतील तर खेळावर लक्ष कसं राहील? स्कोअर बोर्डवर लक्ष ठेवायला हरकत नाही, पण प्रत्येक चेंडू उत्तम खेळला तर स्कोअर बोर्ड आपोआपच बदलत राहील. मला आवडलेली आज मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. आपापल्या क्षेत्रात यशस्वी झालेले सारे तरुण त्यांच्या एका वृद्ध प्राध्यापकांना भेटायला आले होते. हवा पाण्याच्या गप्पा संपल्या आणि तक्रारींचा पाढा वाचायला सुरुवात झाली. कामातला स्ट्रेस आणि जगण्याच्या असंख्य कटकटी शेअर केल्या जाऊ लागल्या. प्राध्यापक उठले, कॉफी आणायला स्वयंपाकघरात गेले. येताना हातात कॉफीची किटली आणि खूप वेगवेगळे कप घेऊन आले. काही प्लॅस्टिकचे ग्लास, काही साधे पांढरे कप, काही महागडी क्रॉकरी, काही अत्यंत सुंदर कपही होते. सगळ्यांनी स्वतःसाठी कप उचलला, कॉफी ओतून घेतली. प्रोफेसर म्हणाले, एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का? सगळे सुंदर, देखणे, महागडे कप उचलले गेले. जेमतेम स्वस्तातले कप खाली पडले आहेत. त्यांना कोणी हात लावला नाही. असं का बरं? त्याचं उत्तर त्यांनी दिलं, कारण तुम्हाला सगळ्यांना चांगला कप हवा आहे. इतरांच्या हातात कसा कप आहे हे पाहून तुम्ही तुमचा कप निवडला. महत्वाचं काय होतं? कॉफी. ती सगळ्यांनाच हवी होती. मग कप कसाही असला तरी असा काय फरक पडला असता? तरीही आपल्याला चांगला, सगळ्यात चांगला कप मिळावा म्हणून चांगलेच कप उचलले गेले. कॉफी पिणं महत्वाचं, कॉफीची चव महत्वाची, पण त्याकडे फार लक्ष न देता सगळं लक्ष एकमेकांच्या हातात असलेल्या कपांकडेच. असं का झालं तुमचं, याचा तुम्ही कधी विचार केलाय? म्हणजेच विचार करा, आयुष्य म्हणजे कॉफी, पैसा, नोकरी, प्रतिष्ठा, पोझिशन हे सगळे कप. आयुष्य त्यांच्यात सामावलेलं असलं तरी ते म्हणजे आयुष्य नाही, ते फक्त कंटेनर्स आहेत आयुष्य वाहणारे. जगण्याचा दर्जा त्या कंटेनर्समुळे बदलत नाही, पण आपलं अनेकदा कपांकडेच इतकं लक्ष जातं, इतकं लक्ष असतं की कॉफीची मजाच आपल्याला घेता येत नाही. म्हणूनच बऱ्याचदा आपल्या आयुष्यातही आपल्याकडून असंच होतं की आपण बाहेरील गोष्टींवरती इतकं मोहून जातो की आपल्याला खरी गोष्ट, खरी गरज कशाची आहे हेच लक्षात येत नाही. त्यामुळेच आयुष्यामध्ये तुम्हाला काय हवं आहे, तुमची काय प्रायोरिटी आहे हे आधी डिसाईड करा, ते गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यात काय महत्त्वाचं आहे त्याला आधी प्राधान्य द्या. भविष्यात खूप यशस्वी व्हा. तुम्हा सर्वांना माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.